खाली या ठिकाणी केवळ महिलांचा, पुरुषांचा नाही, तर बीड शहरातल्या तहानेचा, कोरड्या घशाचा हा मोर्चा बीड नगर परिषदेवर आला आहे. पाईपलाईन मध्ये पाच कुत्रे मेले म्हणे. तुम्ही म्हटलात की पाच कुत्रे मेले नाहीत, पण जर ती अफवा खरी असेल तर त्या अफवेचं पुढचं अंग असं आहे की संध्याताई, त्या पाच कुत्र्यापैकी केवळ तीन कुत्रे सापडले असं म्हणतात. जर पाच कुत्र्यापैकी तीन कुत्रे सापडले असतील तर ते दोन कुत्रे कुठे आहेत? मी जबाबदारीने तुम्हाला विचारतो, जर ती अफवा खरी निघाली तर ते दोन कुत्रे तुमच्या आमच्या पोटामध्ये पाणीच्या स्वरूपाने गेलेले आहेत. आज आमच्या पोटात कुत्रे पाजण्याचं पाप ही नगर परिषद करत असेल तर जबाबदारीने तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. सांगितलं की निजाम भाई असा माणूस आहे की त्याला माणसं आणायची गरज नाही, त्याच्याकडे हक्काची माणसं आहेत. हे शक्ती प्रदर्शनाचा मोर्चा नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय की 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये सत्ताधीश बसवा. आज निजाम भाई नगर परिषदच्या बाहेर आहेत, 4 महिन्यामध्ये नगर परिषदच्या आत असतील.